नमस्कार. कविता हे भावना, विचार, प्रतीक, रूपक आणि भाषेचं सौंदर्य व्यक्त करणारे एक सुंदर अशी कलाकृती आहे. कविता ही एक कलाकृती तर आहेच, पण कवितेच्या माध्यमातून कमी शब्दरचनेमध्ये खूप मोठा आशय पोहोचवण्याचं काम कविता करत असते. कवितेमध्ये शब्द सुंदर वापरलेले असतात, शब्दाचं सौंदर्य असतं, अर्थाचं सौंदर्य असतं, विचारांचं सौंदर्य असतं, भाषेचं सौंदर्य असतं. भाषेचे शब्दालंकार आणि अर्थालंकार ह्या दोन्हीचाही वापर करून भाषा सुशोभित केलेली असते. अलंकाराचा वापर भाषेचं सौंदर्य खुलवतो. सुंदर अशी प्रतीकं वापरलेली असतात, त्याचबरोबर रूपकही वापरलेली असतात, कल्पना असतात आणि ह्या कल्पनांच्या लयीतून भाषेला सौंदर्य प्राप्त होतं. आणि म्हणूनच कविता हे एक सुंदर अशी कलाकृती आहे. ही कलाकारालाच जमते आणि त्याचा आस्वाद आपण घेत असतो ह्या कलाकृतीचा. कलाकार लोक आपल्या कलेमध्ये जीव ओतत असतात. तसं ह्या कवितेचा डौल सुंदर दिसण्यासाठी कवी लोक अपार मेहनत करतात. पण हे काम सोपं नाही आहे. त्यासाठी आवश्यक आहे संवेदनशील मन आणि हे त्यांच्याजवळ असतं. कल्पना, प्रतीकं याची सुंदर अशी गुंफण करून एखादा विषय मांडला जातो आणि म्हणूनच तो हृदयापर्यंत आपल्या पोहोचत असतो. शब्दांच्या रचनेची ही जादूगरी वेगवेगळ्या रचनेतून आपल्यापर्यंत पोहोचत असते, ज्यात भारूड आहे, गवळण आहे, अभंग आहे, अखंड आहे, फटका आहे. तर सुंदर अशा रचना आपल्याला कवितेच्या माध्यमातून ऐकायला मिळतात, वाचायला मिळतात.
त्याचप्रमाणे वेगवेगळा विषय पण या कवितांचा असतो. कधी स्त्रीमन विषयात हळूवार अशा भावना व्यक्त करणाऱ्या, काही सामाजिक आशयाच्या, काही राजकीय आशयाच्या, काही नीतिमूल्यांच्या, काही निसर्ग कविता, अशा कितीतरी प्रकाराने ह्या शब्दांच्या रचना आपल्यापर्यंत पोहोचतात. किती छान ना? खरंच या शब्दांच्या आणि कवितेंच्या रचनेच्या जर प्रेमात असाल तर Madhuri Kashettiwar या चॅनलमध्ये आपल्याला नवनवीन कविता ऐकायला मिळतील, नवनवीन कवितांचं सादरीकरण बघायला मिळेल. तेव्हा या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.